प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल नामाचा गजर आणि जयघोषाने अवघे कोटमगाव परिसर दुमदुमले. हातात टाळ, मृदुंग, तुळशीपत्र घेऊन चालणाऱ्या भाविकांनी आणि दिंडीच्या जथ्थ्यांनी संपूर्ण रस्ता फुलून गेला होता. येथील जगदंबा देवीच्या आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्त आणि पायी दिंडीत चालणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी शहरातील विविध संस्था, मंडळे सरसावलेले पाहायला मिळाले. या तरुणांच्या वतीने फळे, साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, पाणी आदींचे वाटप करण्यात आले. यंदा लाखो भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केल्याने पोलीस यंत्रणेवरचा ताण वाढलेला पाहायला मिळाला. सालाबादप्रमाणे यंदाही येवला व्यापारी महासंघाच्या वतीने मंदिर परिसरात मोठा शेड उभारून भाविकांसाठी विशेष फराळाचे आयोजन करण्यात आले होते. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे तसेच सदस्यांनी उत्तम नियोजन केले होते. त्याचप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघाच्या वतीने देखील पाणी आणि फराळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आलेल्या भक्तांची सेवा करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुकाध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटलचे तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, ज्येष्ठ पत्रकार सय्यद कौसर, अय्यूब शाह, विलास कांबळे आदी रस्त्यावर उतरले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.
येवला व्यापारी महासंघातर्फे गेली चार वर्षापासून प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलाच्या कोटमगाव येथे अनेक भाविक येत असतात. या भाविकांना खिचडी वाटप, राजगिऱ्याच्या लाडूचं वाटप तसेच पाणी पाऊचचं वाटप आम्ही व्यापारी महासंघातर्फे गेली चार वर्षापासून सातत्याने करीत असतो. आज देखील वारकऱ्यांची सेवा येवला व्यापारी महासंघातर्फे येथे करण्यात आलेली आहे. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश भाऊ सोनवणे आणि त्या सर्व टीमच्या वतीने अतिशय सुंदर असं इथं नियोजन केलेलं आहे. मी सर्व वारकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी या सेवेचा लाभ.